मुंबईत पवई येथील उच्चभ्रू एरियातील महिलेला अनधिकृत फेरीवाल्यांकडून मारहाण व विनयभंगाचा काळीमा फासणारी ही घटना पवई येथील उच्चभ्रू इमारतीत राहणाऱ्या एका महिलेसोबत घडली अनधिकृतपणे चहाचा गाडा चालवणारा अरविंद सिंग व त्याचे सहकारी यांनी सनशाईन इमारतीत राहणाऱ्या बेचाळीस वर्षीय महिलेला बेदम मारहाण केली असून तिचा विनयभंग करण्याचा व जीवे मारण्याची धमकी अरविंद सिंग याने दिली आहे महिला आपल्या मुलीला स्कूटीवरून दहावीच्या क्लासला सोडून घरी परतत असताना इमारतीच्या बाहेरील बाजूस अरविंद सिंग व त्याच्या सहकाऱ्यांनी तिला अडवले असता ती तिच्या स्कूटीवरून खाली पडली तिला खेचून तिला बेदम मारहाण करत अरविंद सिंग या नराधमाने तिच्या छातीवर हात टाकला व तिला जिवे मारण्याची धमकी दिली अवारच्या भाषेत शिवीगाळ देखील केली कारण होतं अनधिकृत चहाच्या टपरीला ती महिला व तिची मावशी विरोध करत होती हा राग धरून अरविंद सिंग याने कृत्य आपल्या सहकारी पत्नी वंदना सिंग सोबत गीता सरोज अनिल सिंग यांना सोबत घेऊन एका अबला स्त्रीवर हल्ला करून तिचे कपडे फाडून तिचा विनयभंग करून तिला जीवे मारण्याची धमकी दिली या घटनेची पवई पोली स्टेशन मदे अफार, अफार पोलीस स्टेशनमध्ये एफ आय एफ आय आर नोंदवली असून पोलीस पुढील तपास करत आहेत व कारवाई करणार आहेत या घटनेनंतर सनशाईन इमारतीतील रहिवाशांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या आहेत सोबतच स्थानिक पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी देखील या घटनेवर आपली प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात रहीवासी वरिष्ठ पोलिस निरीक्षक मेरा नाम अंजली रेडिया है हम यहाँ पे रहते हैं मरकुरी में पवई में मुंबई शहर के अंदर ये घटना हो रही है हमारे घर के पीछे में इलीगल काम किया गया है वहाँ के लोग गुंडागर्दी करते हैं ईव टीजी करते हैं हमको परेशान करते हैं लेडीज़ को आज मारा पिटाई हुई है कपड़े फाड़े गए हैं ये कोई नॉर्मल हरकत है ये तो बहुत ही बदतमीजी वाली बात है पुलिस वाला भी हमको सपोर्ट नहीं कर रहा है उल्टा वो जो आदमी है वो हमको बोल रहा है कि एम की धमकी दे रहा है ये तो किसी भी तरीके से सही नहीं है हम आप आदमी कहाँ जाएंगे हम करेंगे क्या और ये हम सेफ़ कैसे हैं इस बारे में हम फ्यूचर में कैसे सेफ़ रहेंगे इसकी क्या गारंटी है ये तो बाद में होगा रोज होगा अगर आज उसको छोड़ दिया गया कल दोबारा करेगा और इससे बड़ी हरकत करेगा फिर हम कहाँ जाएंगे हमारे भी बच्चे हैं हमारी सोसाइटी में लड़कियाँ हैं, वो क्या करेंगी बुढ़िया है कोई सेफ होता है क्या इस चीज में लेडीज है रात को लेट आती है ऑफिस से रिटर्न हम सब वर्किंग तो है उन लोगों ने इंक्रोच करके रखा हुआ है इलीगली उन लोगों ने स्टॉल्स लगाए चाय के बड़ा पाव के जिसके लिए हम लोगों ने अगर एज अ सोसाइटी मेंबर्स ने वहाँ पर जाके रिक्वेस्ट किया उनको हटाने के लिए तो वो बोलते हैं हमारी ऊपर तक पहुँच है आप कुछ नहीं कर सकते हो हमारा हमारे पुलिस में भी जानकारी है सब जगह और दिन दिहाड़े एक एक लेडी की उनके बच्चों के सामने इस तरीके से कपड़े पाड़े गए इट इज़ सो शेमफुल कि मुंबई के एकदम सेंटर ऑफ द सिटी में हम लोग बैठे हैं और हम लोगों के सामने बच्चों के सामने आज हम लोग ये सारा आपको बता रहे हैं हमारे साथ ये हुआ है इट इज़ सो शेमफुल फुल ऐसे ऐसा चला है कि सोसाइटी हम दादागिरी तेजी म्हणजे सोसायटी आम्ही इथे राहतो आम्ही सगळ्या गोष्टी बघतो करतो कसं काही चांगल्या गोष्टी करता येतील वगैरे आणि हे इकडे येऊन हॉकर्सवाले सगळे पाणीपुरीवाल्यापासून सगळे सुरू करतायत म्हणजे ते किती लज्जास्पद आहे आणि बाकीचे गो म्हणजे बाकीचे पण माणसं जे आहेत ना ते पण जाऊन घेतात ते जास्त हे वाई वाईट वाटतं की तुम्ही अशा लोकांकडनं काही घेऊ नका आणि आम्ही सोसायटीवाले त्यांना जेव्हा अप्रो हे करायला जातो अपोज करायला जातो तर ते आम्हालाच सदा मारतायत आणि हे करतायत आणि ही गोष्ट पुन्हा होणार नाही याची गॅरंटी काय आज त्यांनी त्या महिलेला त्रास दिलेला आहे आज तिची मुलगी आहे आमची मुलं आहेत आम्हाला कुठच्या गोष्टीने त्रास होणार नाही याची गॅरंटी काय कुठल्या प्रकारची तुम्हाला धमकी दिली जाते आणि काय सांगितलं जाते तुम्हाला आता ते बोलत आहेत की आमची म्हणजे तो जो माणूस है, आहे तो बोलतोय की आमची ओळख एम पी पर्यंत आहे खासदारपर्यंत आहे ह्याच्या त्यापर्यंत त्याची ओळख सगळ्यांची आहे ओळख आमची पण आहे पण काय कोणाच्या नादी लागायचं आणि कोणाशी काय बोलायचं हे आम्हालाही कळतं आता ते त्याला कळत नसेल आणि तो असं वागत असेल तर त्यात काहीच करू शकत नाही तर ह्याच्यापुढे तिकडे काही स्टॉल येणार नाहीत ह्याची कळकळीची विनंती मी पोलिसांना करते बघूया आता पुढे काय होतंय ये पार्क साइड पुलिस पुलिस स्टेशन के हाथ में सन सिटी कॉम्प्लेक्स गांधीनगर जंक्शन के पास तो वहाँ पे आज वो एक अरविंद सिंह उसका बहुत दिनों से टपरी था तो एक वारम वार वो अतिक्रमण में महानगर पालिका और पुलिस प्रोटेक्शन ने उसको निकाला था तो उसका इन ये था कि ये जो कंप्लेनेंट है इसमें

उसकी जिसने कंपनी की थी वो मौसी है तो वो आज रस्ते में स्कूटी पे जा रही थी उसके घर के सामने से तो वहाँ पे उसको रोक के मारा बेटा और उसके कपड़े फाटे तो इसमें इस से चार लोगों के खिलाफ अपने गुना दाखिल किया है अलग अलग सेक्शन बी एन एस के लगा है उसमें 74, 76, 79, 162, 126, 2, 1181, और, 3513। और तीन पाँच के अंतर्गत मुकदमा दायर किया है और उसमें दो आरोपी को ताबे में मिली है आर एस की प्रोसीजर चालू है Thank you can